S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक शहरात गुन्हेगारांची भाईगिरी कुठे आहे पोलिसांची दादागिरी? नागरिकांमध्ये संतापाची लाट व भीती. सातपूरमध्ये पुन्हा गाड्यांची तोडफोड. सविस्तर वृत्त असे, सातपूर परिसरातील श्रमिक नगर भागात पुन्हा एकदा गाड्यांची तोडफोड झाल्याने शहरातील वाढत्या गुन्हेगारीचं गंभीर चित्र समोर आले आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस प्रशासनावर टीकेची झोड उठली आहे. गुरुवारी रात्रीच्या सुमारास कडेपठार परिसरातील श्री भगवान विश्वकर्मा उद्यान व खंडेराव महाराज क्रीडांगणाजवळ उभ्या असलेल्या चारचाकी गाड्यांची अज्ञात तिघांनी कोयता व लोखंडी गज यांच्या साहाय्याने तोडफोड केली. या हल्ल्यात Maruti van, school van, Skoda अशा सुमारे अकरा ते बारा गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. संबंधित गाड्या घरासमोर पार्क करण्यात आल्या होत्या आणि मालक आपापल्या कामानिमित्त बाहेर गेले होते. नागरिकांमध्ये या घटनेमुळे भीतीचे वातावरण पसरले आहे. या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण असून वारंवार अशा घटना घडत असल्याचे नागरिक आपल्या सुरक्षेबाबत चिंतेत आहेत. शिवसेना शिंदे गटचे स्थानिक पदाधिकारी कल्पेश कांडेकर आणि रहिवाशांनी आरोपींच्या अटकेसाठी आठ तासाची मुदत देत अन्यथा पोलीस प्रशासनासमोर आम्ही ठिय्या आंदोलन करू असा इशारा यावेळी दिला आहे. या प्रसंगी कल्पेश कांडेकरांसह स्थानिक नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज श्रमिक नगरची परिस्थिती पाहता ही गुंडगर्दी, जसं की आता ती मुघलशाही जशी चालू झाली होती तशी आता परत श्रमिक नगरला चालू झाल्यासारखं आता वाटायला लागलेलं आहे. आठ दिवस झाले, दहा दिवस झाले का प्रभागातल्या गाड्या फोडल्या जातात. श्रमिक नगर झालं, अशोकनगर झालं, या भागात वारंवार हे सत्र चालू आहे. पोलिसांवर पोलिसांचा त्यांच्यावर वचक राहिलेला नाही. आज शाळेच्या मुलांची व्हॅन फोडण्यात आलेली आहे. आता हा एक मुलगा आहे, हा गाडीवर ड्रायव्हर आहे, आता त्याच्या पगारातून पैसे कट होणार आहेत. आज तो कंपनी जायला सुद्धा नाही म्हणून राहिला, कारण कंपनी काय आला तर त्याचा पगार कट होणार आहे. तरी पोलिसांनी जर ह्या सगळ्या आरोपींना जर एक पाच ते सात तासामध्ये पकडलं नाही तर हे सर्व स्थानिक ना नागरिकांना घेऊन मी तिथे पोलीस स्टेशनला आंदोलनाला बसणार आहे. कारण की ह्या घटनेला कुठेतरी आता आळा बसला पाहिजे. वारंवार आठ दिवसांनंतर तुमच्या अशा घटना घडतायत आणि लोकांची मुजोरी वाढत चाललेली आहे, की कुठेतरी थांबले गेले पाहिजे. पोलिसांचा वचक वाढला पाहिजे. आणि हे जे काही ओपन स्पेस आहेत, मंदिर आहेत, तिथे पोलिसांनी क्यू आर कोड लावून तिथे वा गस्त वाढवला पाहिजे. मान्य पोलिसांकडे पोल पोलीस कमी आहेत, पण मग त्याच्यासाठी पण सर्वसामान्य सर्व जनतेला जो न्याय मिळाला पाहिजे त्यासाठी प्रत्येक चौका चौकामध्ये जे काही ओपन स्पेस आहे, मंदिरं आहेत, इथे दारूचा अड्डा सुद्धा झालेला आहे इथे पुढे.
पोलीस जाईना झाले, ऐक ना, गेटला कुलूप लावून घेतलं पाहिजे.
पोरं दिवसभर पुरं दारू प्यायला बसतात, मुली घेऊन बसतात, तरी पोलिसांचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही. तरी आता एक पाच ते सात तासामध्ये जर हा विषय मार्गी लागला नाही, त्या आरोपींना अटक झाली नाही, ते सर्व समस्त श्रमिकनगर वासियांना घेऊन मी पोलीस स्टेशनला आंदोलनाला बसणार आहे.
या ठिकाणी एक गाडी लावलेली आहे, त्या गाडीमध्ये अक्षरशः दारूच्या बाटल्या आणि कॉन्डम सापडलेले. काय सांगणार आहे?
मग मी तुम्हाला इतक्यात तेच सांगितलं ना, ह्या भागामध्ये श्रमिक नगर हे डायरेक्ट असं युपी बिहार सारखं झालेलं आहे. ज्याला वाटेल तो मनमानी कारभार करतोय. आता इथं देवाचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या इथं सुद्धा तुम्हाला निरोधचे पॅकेटच सापडतील. एवढी घाण परिस्थिती तिथे, ते मंदिराच्या जाळ्या सुद्धा काढून येत आहेत. एवढी लोकांची हिंमत वाढलेली आहे, म्हणजे पोलिसांचं कुठेतरी वचक राहिलेला नाही या लोकांवर. तरी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पाच ते सात तासामध्ये हा विषय कुठेतरी त्यांनी मार्गी लावा, नाही तर मग आम्ही
अ, सर, रात्री साडे अकरा बाराच्या दरम्यान अज्ञात विस्माकडून व्यक्तींकडून या अ, गाड्यांच्या काचा फोडलेल्या आहे. तरी पोलिसांनी काही वचक ठेवायला पाहिजे या तरुणांवर. प आर्थ मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे, तरी पोलिसांनी काहीतरी मोठी कारवाई केली पाहिजे.
किती गाड्या फोडल्या?
चार गाड्या फोडल्या सर इथं.
मी रामन साहेब, श्रमिक नगर, पाटणकर बाबा देवी मंदिराजवळ खंडेराव मंदिर. माझी पहिली पण एकदा तीन गाड्या, म- तीनदा माझी गाडी फुटली होती ना, आता पण चार गाड्या फुटल्या, त्यात माझी पण गाडी आहे. आणि आताच नाही, हमेशा होतं हे असं. आज पहिलीच वेळ नाही या गाडी अशा गाड्या फोडायची. आणि इथं पोलिसांची वचक काय कोणाचीच वचक नाही. तर पोळ्या पण असे दारू पिऊन इथं बसता उठता, पोरींना पण प- त्रास होतो, बाया पण इकडे यायला घाबरता, सगळ्यांचंच हे आहे.
त्या आरोपींवर कडक कारवाई म्हणून आपण काय आवाहन करणार?
काय त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आता आमच्या सारखं काय सांगणार हे? अं, पोलिसांना किंवा कोणाला सगळ्यांना समजलं पाहिजे. इथलचे जे मोठे मोठे लोक आहेत त्यांना समजलं पाहिजे का आम्हाला.
हे आता गोरगरिबाचं नुकसान झालेलं हे कोणी कोणी भरपाई करून द्यावा?
र-
प्रत्येक वेळेस गाचा काचा फोडणार ते गरिबांनी पोट भरायचं काय नुकसान अं, भरपाई हा आता हे आमच्या कंपनीच्या गाड्या आहे, हे कोणी भरून द्यायच्या कंपनीच्या गाड्या?
ते गा- उभे आहे ना गाड्यांच्या काचा फोडताय, त्यांना काय भेटतंय ते फोडून? आणि माझी तर माझी बी गाडी नाही, दुसऱ्याची गाडी दोन दिवसासाठी आणली, माझ्या गाडीच्या तीनदा काचा फोडल्या ते.
काय सांगणार तुम्ही?
तोडफोड होती, मुलींना छेडछाड करता, इथं तिथं टवळके जमता, दारू नशा बिशा करता आणि येऊन अं, रात्री पावणे बाराच्या दरम्यान इथं गाड्याची का तोडफोड केलेले. माझ्या मुलांनी बघितलं, मुलगा बघितल्याच्या नंतर त्याचा पाठलाग केला, पण तो निघून गेले. तीन मुलं होते, त्यांच्या हातात कोयते दांडे हे त्यांच्या हातात शस्त्र होतं.
पोलीस प्रशासनाला आपण या माध्यमातून काय आवाहन करणार?
आम्हाला तर आमचे हे संरक्षण पाहिजे, आम्हाला गिरस्ती पाहिजे जास्त, आम्हाला हे स- आमची सेवा करायला पाहिजे.
संरक्षण पाहिजे, संरक्षण पाहिजे आम्हाला.
लेडीज मुली कुठे बी जाता, आता रात्रीची येऊन आमच्या इथे एवढ्या गाड्या फोडल्या त्या. आज माझा मुलगा एकटा धावून त्यांच्या मागे गेला, त्यांच्या हातात कोयते होते, दांडे होते. जर मुलाला माझ्या लागलं असतं तर काय केलं असतं?
हे जर लवकरात लवकर बंद झालं नाही तर आपला पुढचा पुढचा
बंद व्हायला पाहिजे.
बंद व्हायला पाहिजे.
पावित्र्य काय
सामान्य लोकांनी कसं काय नागरिकांनी
कसं जगायचं मग?
कसं जगायचं सामान्य?
कसं जगायचं? मुलं आमचे रोज आठ घंटे ड्युटी करता, घरी येता, हे असे धंदे करता लोक येऊन दारू पिऊन गांजा पिऊन काय करता इथं?
त्याच्यामुळे?
काढावं लागल, काढावं लागल, काढावं लागल.
काढावंच लागणार आहे. काही दिवसांनी जास्त जर नुकसान होत राहिले नागरिकांचे तर करावंच लागणार आहे.
जास्त जर नुकसान झाली तर आम्हाला काढावं लागल.
आणि मुलं सेकंड करून येतात, नाईट करून येतात, बारा वाजता येतात, रात्रीचे रात्रीचे आ- अडवता.
रात्रीच अडवता, त्यांच्याकडून पैसे बिशे घेता काढून, हानमार करता त्यांना.
आरोपी लवकरात लवकर अटक व्हावी म्हणून आपण काय आवाहन करणार?
अटक व्हायला पाहिजे त्याला, अटक होऊन आमच्या ताब्यात द्यायला पाहिजे. काढू आम्ही, नाही लवकर सापडलं तर आम्ही मोर्चा काढू, लवकरात लवकर मोर्चा काढून टाकू, नाही तर आम्हाला नाही सापडले मुलं तर ती.
नाही लवकरात लवकर जर ते हे घेतले नाही ना केस तर आम्ही मोर्चा काढू. परिसरामध्ये सध्या खूपच गुंडगर्दी वाढलेली आहे. नागरिकांना राहण्याची मुश्किल झालेली आहे. भरपूर ठिकाणी टोळ भर असे रात्रीचे फिरतात, नुकसान करतात. आमच्या गल्लीत असे दोन तीन वेळेस नुकसान केलेली आहे. दोन तीन वेळेस कंप्लेंट देऊन पण पोलिसांनी घरातनं मोबाईल बी चोरी गेलेले आहे आणि भरपूर वेळेस तक्रार करून बी आमच्याकडे जास्त ग्रस्त वाढवले नाही.
घरातनं मोबाईल चोरीला गेलेला आहे.
तरी पोलिसांनी याची काळजी घ्यावा आणि आमच्या न परिसरामध्ये पोलिसांची ग्रस्त वाढवावा आणि काळजी घ्यावा. प्रत्येक नागरिक कष्ट करून पोट भरतो, एवढी नुकसान प्रत्येकाची झाली नाही पाहिजे अशी मी पोलिसांना विनंती करते. त्यांनी लवकरात लवकर आमच्या इथे लक्ष द्यावा.
गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात वाहनांची तोडफोड, खून, चोरी आणि इतर गुन्हेगारी प्रकारांमध्ये वाढ झाल्याने नाशकात गुन्हेगारांची भाईगिरी वर्चस्व ठरत आहे की पोलिसांची दादागिरी संपुष्टात आली आहे, असा सवाल आता जोर धरू लागला आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.